हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भिंतीतलं सत्य. प्रिया आणि तिचा नवरा समीर नुकतेच शहरात एक सुंदर घर विकत घेतात. शहराच्या टोकाला असलेलं ते घर पाहायला गेल्यावरच प्रियाला काहीतरी ओळखीचं वाटतं. पण ती स्वतःला समजावते, कदाचित मी आधी असं घर कुठेतरी पाहिलं असेल. घर मोठं, सुंदर आणि शांत असतं. जुन्या पण मजबूत बांधकामाचं. त्यात 10 खोल्या, मोठं अंगण आणि एका भिंतीवर जुन्या चित्रासारखे रंगीत ठसे. समीर म्हणतो, हे बघ, अगदी आपल्यासाठीच आहे हे घर. नोकरीही स्थिर झालेय, आता आयुष्य नव्याने सुरू करायचं. प्रिया हसते, पण तिच्या मनात मात्र एक विचित्र दडपण असतं. त्या घरात काहीतरी जिवंत पण न दिसणारं आहे असं तिला जाणवतं. पहिल्या रात्री सगळं शांत असतं, पण मध्यरात्री प्रियाला आवाज येतो. हळू, अस्पष्ट, जणू कुणीतरी भिंतीच्या आतून कुजबुजतंय, मला बाहेर सोड. ती दचकून उठते. खोलीत कोणीच नसतं. ती दिवा लावते. आवाज थांबतो. तिला वाटतं कदाचित भ्रम असेल. दुसऱ्या दिवशी ती समीरला सांगते. तो हसून म्हणतो, तू खूप थकली आहेस बहुतेक. हे घर जुने आहे, भिंतीतून हवा जाते कधी. पण त्या रात्री पुन्हा तोच आवाज, यावेळी स्पष्ट. मला बाहेर सोड, मला दिसू दे. प्रियाचं अंग शहारतं. आवाज नेहमी एका विशिष्ट भिंतीकडूनच येतो, शयनकक्षाच्या डाव्या कोपऱ्यातील. ती भिंत पाहायला लागते. जुनी सिमेंट, थोडी ओलसर. तिला एक ठिकाणी फुगलेली जागा दिसते, जणू आत काही दडलेलं आहे. ती समीरला सांगते. तो त्रासिकपणे म्हणतो, अगं, हे सगळं तुझ्या मनात आहे. घरात कुणीच नाही. पण प्रियाला खात्री होती. ती दिवसभर घरात एकटी असते आणि दुपारी पुन्हा आवाज येतो, मला प्रकाश हवा आहे. ती भिंतीला कान लावून ऐकते. आतून थंड वारा येतोय, जणू कुणाचा श्वासोच्छवास. त्या रात्री तिला झोप लागत नाही. शेवटी ती निर्णय घेते, भिंत तोडायचीच. दुसऱ्या दिवशी समीर ऑफिसला गेल्यावर ती हातोडा, छिन्नी घेऊन भिंत खणायला लागते. पहिल्या फटक्यात धूळ उडते. दुसऱ्या फटक्यातून विचित्र आवाज येतो, ओला, कुजका आणि अस्वस्थ करणारा. ती खोदत राहते आणि काही वेळात तिला काहीतरी पांढरं दिसतं, हाडं.
ती थरथरते, पण मागे हटत नाही. हळूहळू सगळं बाहेर येतं. एक सांगाडा आणि त्याच्या हातात एक वही. वही जुनी, धुळीने माखलेली, पण अक्षरं स्पष्ट दिसत होती. ती पान उघडते. पहिल्याच पानावर लिहिलं होतं, हे घर माझ्यासाठी बांधलं गेलं, पण मला इथंच जिवंत पुरलं. त्या पानावर एका स्त्रीचं नाव होतं, आर्या देशमुख. तिचं हस्ताक्षर नाजूक, पण शब्दात वेदना ओतप्रोत. ती लिहिते, मी समीरवर प्रेम केलं. तो विवाहित होता, पण म्हणाला की तो मला घर देईल, माझ्यासाठी नवीन आयुष्य सुरू करेल. हे घर त्याने बांधलं, माझ्यासाठी. पण त्याच्या पत्नीला सगळं समजलं आणि त्या दोघांनी मिळून मला इथे बंद केलं. मी आरडाओरडा केला, पण कोणी ऐकलं नाही. अखेर श्वास घुसमटून गेला. आता माझं शरीर इथे आहे आणि आत्मा या भिंतीत. प्रियाच्या हातातून वही खाली पडते. समीरचं नाव तिथे स्पष्ट लिहिलेलं होतं. त्या रात्री समीर घरी येतो. प्रिया त्याला शांतपणे वही दाखवते. तो काही क्षण काहीच बोलत नाही. मग अचानक हसतो, पण भयंकर थंड हसू. शेवटी तुला कळलंच ना? हो. हे घर मीच बांधलं, आर्यासाठी. पण ती माझ्या आयुष्यातली चूक होती. तिनं माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला घेतलं होतं, म्हणून मी तिला इथेच ठेवून दिलं. प्रियाचे डोळे विस्फारतात. तू तिला पुरलंस? तो निर्विकारपणे म्हणतो. हो. आणि तू पण जास्त चौकशी केलीस तर त्या भिंतीत अजून जागा आहे. त्या रात्री पाऊस पडतो, वीज कडाडते. प्रियाला खोलीतून आर्याचा आवाज पुन्हा ऐकू येतो. भिवू नकोस. माझं काम तूच पूर्ण कर. ती उठते, हातोडा घेते. समीर झोपलेला असतो. ती भिंतीकडे जाते, पण यावेळी ती भिंत त्याच्या पलंगामागे आहे. दुसऱ्या दिवशी पोलीस येतात. घर रिकामं असतं, भिंत फोडलेली, त्यात समीरचा सांगाडा सापडतो, अगदी आर्याच्या सांगाड्याजवळ. त्याच्याजवळ एक नवं पान ठेवलेलं असतं. त्यावर लिहिलेलं असतं, तू मला भिंतीत बंद केलंस, मी तुला सत्यात बंद केलं. हे घर नंतर पुन्हा विक्रीस आलं नाही. लोक म्हणतात, रात्री त्या भिंतीकडून अजूनही कुजबुज ऐकू येते. पण ती आता वेगळी असते. आता आम्ही दोघं मुक्त आहोत. ही कथा फक्त भूतकथेइतकी नाही. ती विश्वासघात, प्रेमाचं दडपलेलं सत्य आणि न्याय मिळवण्याची आत्म्याची हाक आहे. ज्याने प्रेम केलं, त्यानेच विश्वासघात केला, पण शेवटी सत्यानेच त्याला भिंतीत कैद केलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.